प्रश्न विचारत आहेत आणि त्यांनी याबद्दल जी साधलेली चुप्पी आहे ही अकलनीय आहे. त्यामुळे एरवी सातत्याने बोलणारे मुख्यमंत्री मूलभूत स्वरूपाच्या मुद्द्यांवर आणि प्रश्नांवर आपलं तोंड का उघडत नाही हा आमचा थेट सवाल मुख्यमंत्री महोदयांना आहे. बलात्काराच्या घटना दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. मुंबई परिसरातल्या दोन घटना तेच मुख्यमंत्री असतानाच्या काळात घडल्या. एन्काउंटर करून कुठेतरी मूळ जो लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे हा दाबण्याचा केविलवाणा प्रयत्नही त्यांनी केला. मात्र आज सकाळी पुण्यामध्ये घडलेली घटना ही संतापजनक आहे. अत्यंत तीव्र शब्दात आम्ही याची निंदा करतो. आणि एका बसमध्ये जी ज्या एस टी महामंडळाला आपण महाराष्ट्राची वाहिनी, रक्तवाहिनी म्हणतो, बहुजन हिताय बहुजन सुखाय हे त्याचं ब्रीद वाक्य आहे, अशा महाराष्ट्राच्या लाईफलाईन असणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसमध्ये बलात्कार होतो हे अत्यंत संतापजनक आहे. दिल्लीला एका बसमध्ये बलात्कार झाला आणि त्याचे पडसाद तीव्र स्वरूपात देशभरात उमटले आणि त्या बलात्काराच्या अनुषंगानं सुरक्षा व्यवस्था कुठे आहे, महिलांच्या सुरक्षेचं काय, हा प्रश्न त्यावेळेस निर्माण झाला. आणि प्रसंगी सत्तांतर देखील आपल्या देशामध्ये घडलेलं आपण बघितलं. समाज मन देखील हे त्यावेळेस त्या घटनेची तीव्र निंदा करताना आपण बघितलं. आज याच समाजाने त्यावेळेसच्या तत्कालीन जो संताप होता त्याची आठवण मला या निमित्ताने करून द्यायची आहे. आणि अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा आपण सर्वांनी सामाजिक प्रश्न या नात्यानं या मुद्द्याकडे बघितलं पाहिजे. आणि गृहमंत्री हे केवळ करू नये त्याबद्दल कुठलीही ठोस उपाययोजना करायची नाही. जे फिक्सर अधिकारी आहेत या फिक्सर अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये आता विचारणा होऊ लागली आहेत. काही अधिकाऱ्यांचे मला फोन आले की आपण विचारलेला प्रश्न अगदी बरोबर आहे, कारण फिक्सर म्हणत असताना सगळ्यांकडे संशयाचं वातावरण निर्माण व्हायला लागलं. हे फिक्सर अधिकारी कोण आणि हे कोणत्या फिक्सर मंत्र्याकडे काम करत होते हा या प्रश्नाचं उत्तर हे महाराष्ट्राला मिळालं पाहिजे. माहितीचा अधिकार कायद्यासाठी एक आंदोलन झालं आणि तत्कालीन सरकारने त्याचा आशय लक्षात घेत असताना माहितीचा अधिकार हा सगळ्या जनतेला आणि नागरिकांना दिला. आता तोच अधिकार या सरकारची मंत्र्याचा राजीनामा न घेत असतानाच नैतिकता गुंडाळून ठेवलेली आहे का हा प्रश्न एका वेगळ्या परिस्थितीत ऐरणीवर असताना नैतिकतेच्या आधारावर हे अधिकारी कोण आणि कोणत्या फिक्सर मंत्र्यांकडे काम करत होते याचा देखील उत्तर मुख्यमंत्र्यांनी द्यावं.
मंत्र्याशिवाय.
तिसरा जो मुद्दा आहे तो इतिहासकार सावंतांना जो फोन गेला आणि त्या फोनमधली भाषा, त्यातला जो आशय आहे, हा या सरकार हे कोणासाठी आणि कोणत्या विचारांच्या लोकांना पुढे करते याचं हे प्रतीक आहे. छावा चित्रपट हा संपूर्ण टॅक्स फ्री करावा ही शिवजयंतीच्या दिवस दिनी आम्ही केलेली जी मागणी आहे यावर कुठलाही विचार हा केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार करत नाही. मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारकडे तशी मागणी पण केली नाही आणि पर्यायाने छावा जो चित्रपट आहे यांना टॅक्स फ्री करणे म्हणजे लोकांच्या खिशात पैसे नाही का असं नाही, मात्र तो एक संदेश असतो आणि त्या विषयाला त्या विचारांना दिलेलं प्रोत्साहन असतं. मात्र बंच ऑफ थॉट्समध्ये गोळवलकर गुरुजींनी संभाजी महाराजांबद्दल केलेलं आक्षेपार्ह जे लिखाण आहे, पुढे चालून सावरकरांनी देखील संभाजी महाराजांबद्दल अक्षम्य स्वरूपाचं जे केलेलं लिखाण आहे आणि एकंदरीत जो चिटणीसांच्या बखारीपासून सुरू असणारा जो खेळ आहे या सर्व खेळाची पाठराखण करण्याकरता मुख्यमंत्र्यांची या विषयावर चुप्पी आहे का आणि छावा या चित्रपट चित्रपट जो आहे हा प्रमोट करण्यामध्ये ते कुठेतरी कुचराई करत आहेत का, हा मुद्दा आम्ही वारंवार उपस्थित करत असतानाच काल या सगळ्या आमच्या प्रश्नांवर जो एक संदर्भ आहे की हे सगळे प्रश्न खरे आहेत हे सूचक कालची एक घट घटना अत्यंत दुर्दैवी स्वरूपाची आहे. कारण एका इतिहासकाराला ज्या भाषेत बोलल्या गेलं, राज्य आमचं आहे म्हणजे काय सांगायचं आहे, राज्य कोणाचं आहे? घाशीराम कोतवालाचं राज्य आहे का महाराष्ट्रात? आणि जर घाशीराम कोतवाल जर महाराष्ट्राचा गृह विभाग चालवत असतील तर हे कदापि आम्ही खपवून घेणार नाही. आणि त्यातली भाषा, त्यातला आशय आणि त्यातले जे सगळे संदर्भ आहेत या संदर्भाच्या स्वरूपामध्ये ताबडतोबीनं कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि हा फोन करणारा कोण आहे? या फोन करणारा जो आहे हा पोलिसांच्या विश्रामगृहामध्ये कसा थांबतो? त्याला कशी सुरक्षा प्रदान झालेली आहे? कोण मुख्यमंत्री असताना, कोण गृहमंत्री असताना त्यांची संपत्ती वाढलेली आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे हे या घाशीराम कोतवालचे जे बगलबच्चे आहेत हे जर आता फोन करून जर इतिहासकारांना जर धमकत असतील तर ही अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब आहे. आणि या सगळ्या प्रश्नांवर मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब आपला तर राजीनामाच दिला पाहिजे. मात्र राजीनाम्याची तर मागणी आमची आपल्या ठिकाणी आहेच, हा नैतिकतेचा मुद्दा आहे आणि त्यांची जी साधलेली चुप्पी आहे ही सर्व काही आपल्याला सांगत आहे. त्यामुळे एक वेगळ्या लॉ अँड ऑर्डरच्या आणि आपली जी संविधानिक मूल्य आहेत आणि ऐतिहासिक वारसा आहे या सगळ्यांसोबत मुख्यमंत्री दबाव आणत आहेत आणि वेगळं एक राजकारण जे खेळत आहेत आणि त्यांच्या विचारांना जे पुढे घेऊन जाण्याचा जो प्रयत्न करत आहेत हे निंदनीय आहे. कारण संविधानाची शपथ घेऊन ते मुख्यमंत्री झाले आहेत आणि संविधानावर आपला देश चालतो आणि असे असताना हम करे सो कायदा आणि घाशीराम करे सो कायदा हे जे चित्र आणि वातावरण निर्माण झालेलं आहे याची आम्ही निंदा करतो.
पण आज आज आजच तुम्ही आता त्यांचा उल्लेख केला, संभाजी महाराजांच्या नावे एक पुरस्कार दिला जातोय आणि तो सावरकर यांनी लिहिलेल्या गीताला दिला जातोय.
प्रशांत कोरटकर यांना
राज्याचा सांस्कृतिक विभाग आज तो पुरस्कार देत आहे.
संभाजी महाराजांच्या संदर्भात सावरकरांनी काय लिहिलं आहे हा ओपन डॉक्युमेंट आहे आणि हा ओपन डॉक्युमेंट असताना अक्षम्य स्वरूपाचं टिप्पणी ह्या सावरकरांनी संभाजी महाराजांबद्दल केलं आहे आणि या आशयावर सरकार जे आहे हे संभाजी महाराजांच्या नावाने जर पुरस्कार देत असेल तर ते सावरकरांच्याच विचारांना पुढे घेऊन जात आहेत हे स्पष्ट त्यातून आपल्या लक्षात येतं.
तुम्ही आता फिक्सरचा उल्लेख केला, मात्र सत्तेमध्ये असलेले अमोल मिटकरी हे आमदार आहेत आणि त्यांनी काल एक गौप्यस्फोट केला की संदीपान भुमरे मागच्या सरकारमध्ये होते आणि माझं पाच कोटीचं काम असताना त्यांच्या ओझरीमध्ये मी पाच लाखाची मागणी केलेली होती.
सर
तानाजी सावंत असतील किंवा इतर मंत्र्यांच्या ओझरीने सुद्धा त्यांनी असे रेफरन्स दिलेले आहेत. कसं बघता याकडे?
ते फिक्सर आहेत हे स्पष्ट होत आहे आणि सरकारमधलीच माणसं जर आता त्यांची वाभाडी काढायला लागली आहे तर फिक्सर मंत्री कोण एकदा सांगून टाका.
परंतु सर प्रशांत कोरटकर जे ज्यांनी इतिहासकारांना धमकी दिली आहे, त्या एवढा अठ्ठेचाळीस तास उलटून गेला या सगळ्या प्रकरणामध्ये, अजून देखील गृह विभाग मात्र या प्रकरणाला संवेदनशील पद्धतीने हाताळत नाही.
अ, सर पुण्यामधली
उलट सुरक्षा दिली आहे त्याला.
प्रशांत कोरटकरांना कुठे अटक होत नाहीये या सगळ्या प्रकरणात, उलट त्यांच्या घराला सुरक्षा पुरवली गेली आहे.
बरोबर, कारवाईच्या ऐवजी सुरक्षा प्रदान केल्या जात आहेत कारण ते गृह विभागाच्या अत्यंत जवळचे आहेत आणि एवढंच नाही तर गृह विभागाच्या विश्रामगृहामध्ये ते थांबत असतात. यावरूनच त्यांचा आका कोण आहे हे स्पष्ट होतं आणि त्यांचा आका हा त्यांना सगळं बोलायला लावतोय का हा देखील या निमित्तानं एक प्रश्न निर्माण होतोय.
सर, मस्साजोगचे ग्रामस्थ जे आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर कृष्णा आंधळे हा शेवटचा आरोपी अद्याप सापडलेला नाही, परंतु आता संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकमांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. हेच उज्ज्वल निकम मुंबईमधनं भाजपचे भाजपच्या खासदारकीच्या निवडणुकीला उभे होते. तर अशा पद्धतीने एखाद्या पक्षाच्या कार्यकर्त्याला सरकारी वकील नेमणं एवढ्या संवेदनशील केसमध्ये हे योग्य वाटतं का?
निश्चित हे आक्षेपार्ह अशा स्वरूपाची बाब आहे. मात्र त्या देशमुख कुटुंबियांशी या संदर्भात चर्चा करून त्या ठिकाणी विधितज्ञ नेमला पाहिजे ही आमची मागणी आहे.
सर पुण्यामध्ये
परंतु एखाद्या पक्षाचा एखाद्या पक्षाचा निवडणूक लढलेला व्यक्ती सरकारी वकील राहूच कसा शकतो हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की पक्षाचा प्रवक्ता, पक्षाचा उमेदवार अशा सगळ्या पद्धतीची भूमिका पार पडतानाच तो सरकारी वकील राहतो.
निश्चित त्या संदर्भात त्यांनी राहू नये. मात्र इतपर त्यांचा परिवार, त्यांची कन्या, बंधू हे फार पोटतिडकीने या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहेत. या संदर्भामध्ये त्यांचं देखील मत जाणून घेणं आपल्यासाठी आवश्यक आहे.
सर पुण्यामध्ये झालेल्या आजच्या घटना याच्यावर तुम्ही खरं तर प्रतिक्रिया दिलेली, मात्र पुण्याचे पालकमंत्री याच्यावर अजूनही बोललेले नाहीयेत. अजित पवार हे म्हणजे त्यांनी मौन बाळगलेलं आहे. तशा पद्धतीने घटना घडलेली आहे पुण्याच्या स्वारगेटच्या मोक्याच्या ठिकाणी, जिथे सततच खरं तर मोठी वर्दळ असते, अशा ठिकाणी ही घटना घडली आहे.
वर्दळ.
एस टीमध्ये घटना घडणं, पुण्यात घटना घडणं, वारंवार महिलांच्या संदर्भामध्ये शोषणाच्या घटना समोर येणं, हे सर्व जे आहे हे सरकार कुठेतरी फिक्सिंगमध्ये आणि गँग ऑफ वसेपूरसारखं काम करत आहे का, हे या निमित्तानं एक मोठा प्रश्न हा महाराष्ट्राच्या समोर निर्माण झालेला आहे.
सर, मुंबईमधलं पेटंट आणि ट्रेडमार्क कार्यालय जे आहे ते दिल्लीला शिफ्ट करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. खरं तर देशभरातलं महत्त्वाचं उद्योजकांसाठी हे कार्यालय होतं. आता हळूहळू मुंबईतले अनेक कार्यालय दिल्लीला जायची सुद्धा बात आहे.
आता स्टॉक मार्केट घेऊन जाणार का, हाच एक प्रश्न सरकारला विचारावासा वाटतो. हे पेटंटचं कार्यालय हे काही पहिलं कार्यालय नाही, याच्या आधी अठरा कार्यालय मुंबईतून बाहेर घेऊन जात आहे. कुठेतरी गुजरातचा राग महाराष्ट्रावर जो आहे तो केंद्रीय गृहमंत्री आणि पंतप्रधान काढत आहात का, हा एक थेट प्रश्न आपल्या महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आहे. त्यामुळे एकामागे एक कार्यालय महाराष्ट्रातून हलवणे, उद्योग हलवणे हे एक मोठं षडयंत्र हे महाराष्ट्राच्या विरोधात हे सुरू आहे. Thank you.